नवरात्रीनंतरच्या पौर्णिमेला महाराष्ट्रामध्ये Navanna Purnima ही साजरी केली जाते. नवान्न म्हणजे नवीन तयार झालेलं अन्न. ह्या दिवशी घरामध्ये नवे बांधण्याची पद्धत आहे. हे बनवायला भाताच्या लोंबी, झेंडूची फुलं, आंब्याची पानं किंवा कोरडूची फुलंही वापरली जातात. सर्वात आधी आंब्याचं पान घेऊन त्यात भाताच्या लोंबी, लांब देठवाला झेंडू घेऊन ते वाळून बांधून घ्यायचंय. काही ठिकाणी दसऱ्यालाही भाताच्या लोंबी तोरणात लावून वैभवाचे प्रतीक म्हणून वापरले जातात. सर्वात पहिलं नवं देवघराला बांधायचं, मग दाराला, तिजोरीला, कपाटाला, तुमच्या धंद्याच्या ठिकाणी दरवाजाला हे बांधून अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद घेऊन आपलं घर धनधान्याने भरो ही प्रार्थना करायची. ही पौर्णिमा साजरी करतात कारण की नवरात्रीनंतर भात कापणीसाठी तयार होतो. बाजारात तो विकण्यापूर्वी देवाला दाखवायचा असतो. म्हणून या दिवशी आपण नवीन तांदळाचे भात किंवा खीर करून देवाला नैवेद्य दाखवतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.